सध्या राज्यात बारामती नगरपालिकेच्या निवडणुकीची चर्चा जोरदार आहे. त्याचं कारण असं की राष्ट्रवादी काँग्रेसनं विकासाचा दावा केलेला आहे, मात्र बहुजन समाज पार्टीचे जे महा प्रदेश महासचिव आहेत त्यांनी आश्वासन दिलेलं आहे लोकांना की जर या निवडणुकीमध्ये त्यांना नगराध्यक्षपदाचे काम करण्याची संधी दिली तर ते प्रत्येक महिलेला दहा हजार रुपये आणि one B H K flat उपलब्ध करून देणार आहेत. अर्थात आपल्यासोबत काळूरामजी चौधरी आहेत, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, ते आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. PRIME TIME मध्ये खूप खूप स्वागत तुमचं. काय तुमचं आश्वासन जे आहे ते सध्या मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात चर्चेत आहे. One B H K flat आणि जवळपास दहा हजार रुपये तुम्ही देणार असं म्हणताय, कसं शक्य आहे नेमकं?
दादाला शक्य आहे चौसष्ट करोड रुपयाचं वाचनालय बांधायचं, सहा लाख रुपयाचा दादा स्पीड ब्रेकर बांधत असतील, दादा साठ रुपयाचा दगड आणि आठशे रुपयाला लावत असतील, आठशे रुपयाला. मी अगोदर तर चारशे ऐंशीला म्हणत होतो, त्याचं बिल आता माझ्याकडे आलंय आठशे पेक्षा जास्त पैसे आहेत. हे सगळं जर दादा करत असतील तर मी तर आंबेडकर अनुयायी, ज्या बाबासाहेबांच्या चार पानाच्या निबंधावर आरबीआयची म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाची स्थापना झाली, त्या ज्या बाबासाहेबांना नोबेलचा पुरस्कार मिळालेले अमर्त्य सेन म्हणतात की बाबासाहेब आंबेडकर हे अर्थशास्त्राचे बाप आहेत, अशा बापाचा लेख काळूराम चौधरी आहे. मी देणार ना ती तीन लाख रुपये प्रधानमंत्री आवास योजनेचे म्हणजे मोदी साहेबांचे, दोन लाख रुपये फडणवीस साहेबांचे रमाई घरकुल योजना महाराष्ट्र राज्याची, अडीच लाख रुपये मी सी एस आर फंड म्हणजे नगर परिषदेच्या फंडातून देणार आणि दोन लाख रुपये मी बिना व्याजी कर्ज लाभार्थ्याला देणार. आणि त्याच्यासाठी मी राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजितदादांच्या सारखी बारामती नगर परिषद बडोदा बँकेला गहाण ठेवणार नाही.
नगर परिषद बडोदा बँकेला गहाण ठेवली होती,
हो, ठेवली होती की पाठीमागे दहा बारा वर्षापूर्वी ही बारामती नगर परिषद बडोदा बँकेकडे गहाण ठेवली होती यांनी.
नेमकं काय कारण होतं त्यावेळी?
जोशी, चितळे, काटकर समिती माहित आहे ना, घोटाळा झालता.
हम्म
दीडशे फूट बोर बोर मारली होती, त्याचं बिल साडेसहाशे फुटाचं काढलं होतं. अशा बरेच होते बावीस. सुनील तटकरे ते मला वाटतंय ते काहीतरी मंत्री होते नगर विकास, आणि त्यांनी एकदाच बत्तीस कामांची उद्घाटन केली. सुनील तटकरेंना माहित नसेल ती केवढ्याच्या इमारतीचं उद्घाटन करत होते ते. तो सगळा भ्रष्टाचार होता. तो नंतर चितळे, काटकर, जोशी समितीच्या रिपोर्टमध्ये माझ्याकडे आहे तो. तो नगर परिषद जाळून तुम्ही जरी ती पुरावे नष्ट केलेले असतील तरी माझ्याकडे आहेत, तुम्ही बोलवा मला, मीडिया समोर बोलवा, मी येतो मीडिया समोर ती डो कागदपत्र घेऊन कोणी कोणी खाल्ल्यात ती दाखवतो सगळ्यांचा भ्रष्टाचार. बारामतीत तीस टक्के विकास आहे, सत्तर टक्के भ्रष्टाचार आहे. मलिदा गँगला बारामतीकर वैतागलेले. ही लढाई पवार म्हणजे अजितदादांची विरुद्ध काळूराम चौधरी नाही, ही लढाई पवार साहेब विरुद्ध काळूराम चौधरी नाही, ही लढाई मलिदा गँग विरुद्ध बारामतीकर आहे.
तुम्ही आता उल्लेख केलात की दहा लाख दहा लाख रुपये आणि एक वन बी एच के, पण अजितदादांनी तर या तुमच्या आश्वासनाची खिल्ली उडवली आहे.
नाही नाही, अजित पवारांना काय आता ते कधी बी खिल्लीच उडत, त्यांच्या त्यांना सिरियसली कोण घेतं? तुम्ही काय पाठीमागे लाकडीत बी ते काही बोलले होते, आता मी तुमच्या ह्याच्यावरती बोलू शकत नाही. ते नेहमी त्यांचं ते तसंच असतं. आता त्या भाषणात बी त्यांनी दुसरे बी बोलले की त्यांनी ज्या लोकांची कार्यकर्त्यांची नावं घेतली, तुम्हाला दादा सगळे दलितच कार्यकर्ते दिसले वय मग भाषणात मस्करी करायला. अहो तिथंच होते किती तुमची नेते, ज्यांना तुम्ही मला टेंडर मोठमोठी करोडो रुपयाची दिले त्यांची का नाही चेष्टा करत तुम्ही? तुम्ही आमच्याच आमराईतल्या कार्यकर्त्यांची तिथं खिल्ली उडवताय. दादांचा सगळ्या सगळे खिल्ली उडवणं बी लोकांच्या आता म्हणजे दादांना ते उलट पडायला लागले. दादा बघून माणसं बघून करताय, शेड्यूल कास्टची दलितांची लोक दलितांची चेष्टा करताय तुम्ही त्या सभेत, चुकीचं आहे ना हे. दादाला बी एकाच मताचा अधिकार आहे, ज्याची चेष्टा केली त्या दलिताला बी एकाच मताचा अधिकार आहे. आता तुम्हाला पुढचं सांगतो मी, दादा म्हणजे दादा काहीच नसताना शाळेत जायचे ना, हा दादा दलितांची चेष्टा ना अन्याय कसा करतो ते सांगतो. त्यावेळेस काटेवाडीवरून दादा एस टी इथं यायचे, इथून उतरायचे, त्यांनीच सांगितलंय स्वतः. आणि इथं नारायण गायकवाड म्हणजे गारोडी समाजाचे नगरसेवक होते पहिले धोंडीबा, त्यांच्या मुलाच्या एस डी घ्यायचे आणि त्याच्यावरती ते शाळेला जायचे आणि त्यांची बी चेष्टा करताय राहू. काय गारोडी समाजाला तर काय, काय तुमचं हे केलं, गारोडी समाजाकडे दुर्लक्ष, मैतर समाजाकडे दुर्लक्ष, सगळ्या ह्या एस टीतल्या ज्या शेड्यूल.
जाती
हा आता फक्त मी उभा राहिलो म्हणून बौद्ध समाजाला तुम्ही सात सात जणांना उमेदवारी देताय. आठ जागा एस सीच्या आहेत आणि तुम्ही चौदा एस ला उमेदवारी. काळूराम चौधरीमुळे झालंय ना ही बाबासाहेबाच्या हत्तीची ताकद आहे आणि त्या हत्तीच्या ताकदीमुळे दादांना चार पावलं माघारी यावं लागलंय. जिथं माझा विजय झालाय ना, आणि हे विजय सर्वसामान्य बारामतीकरांनी माझ्या पाठीशी राहिल्यामुळे माझा तो विजय झालेलाच आहे. आणि दादा ज्यावेळेस अं, माझ्यावर टीका टिप्पणी करायला लागले म्हणजे
बारामतीचा विकास त्याचे चर्चा जोरात होते, राज्यभर त्याची चर्चा असते, किंबहुना देशभर त्याची चर्चा, देशातला नंबर एकचं शहर करण्यासाठी आता प्रयत्न केला जाणार आहे. खरंच वाटतंय बारामतीचा विकास झाला?
तीस टक्के विकास आणि सत्तर टक्के भ्रष्टाचार झालाय. सहा लाख रुपयाचा स्पीड ब्रेकर बांधलाय, सत्त्याण्णव लाख रुपयाचा संडास बांधलाय, चौसष्ट करोड रुपयाचे वाचनालय बांधलंय. रस्ते एकच रस्ता भिगवण रोड, ती रोड एवढा मोठा केलेत बा, ती थर टाकू टाकू की लोकांच्या घरात पाणी जात आहे. मी तसं करणार नाही, मी ती उकरेल, पाच दोन तीन फूट पाच फूट म्हणलं तरी उकरेल आणि सिमेंट कॉन्क्रीटचे बारामती नगर परिषदेच्या अंतर्गत रस्ते बनवेल. एकही परत रस्त्याचं टेंडर निघणार नाही. रस्त्याचं टेंडर म्हणजे मलिद्याचे खाण्याचं आहे यांच्यासाठी.
ही त्याच ह्याच्यावरती आता बघा, हे समोरचा माझ्या का ऑफिसच्या समोरचा जो रोड आहे तो रोडवर एक लेअर टाकलाय, त्याचं बिल काढलं, आता परत टेंडर काढणार आणि परत दुसरा टाकणार, काढणार बिल. नुसती मलिदा गँग पोसायचं काम बारामती नगर परिषदेमध्ये झालेलं आहे आणि त्या मलिदा गँगला बारामतीकर वैतागलेले आहेत. म्हणून बारामतीकरांनी काळूराम चौधरीची निवडणूक हातात स्वतःच्या हातात घेतली आणि हत्तीला गणपती म्हणून ती चालवतात.
आता तुम्ही एक सांगा की बारामतीच्या विकासामध्ये तुम्ही आता फिरतायत सगळीकडे प्रचाराच्या निमित्तानं, काय जाणवतंय तुम्हाला बारामतीच्या कुठल्या कुठल्या भागात विकास झालेला आहे आणि कुठल्या पद्धतीचा विकास झाला आहे?
संयोगच्या इकडे विकास झालाय, अमराईत नाही झाला, साठेनगरला नाही झाला. तिथं दुर्गा टॉकीजच्या समोरची तुम्ही तिची बिल्डिंग बांधून दिलीत म्हणताय ना, त्या बिल्डिंगच्या आजूबाजूला नाही झाला, समोरच्या वडार सोसायटीत नाही झाला. आमच्या अमराईतल्या वडार सोसायटी असेल, टकार समाज असेल, मेहतर समाज असेल, मांगारोडी समाजासाठी काय केलं दादा? माझा प्रश्न आहे. ज्या मांगारोडी समाजाने तुमच्यासाठी अवसर लय काय केलंय. मी अजून एक तुम्हाला नवीन गोष्ट सांगतो. ज्यावेळी आज स्वर्गीय मुंडे साहेब गृहमंत्री होते आणि त्यांची बारामतीत सभा होती, त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यावेळेचे शहराध्यक्ष सुभाष आप्पा ढोले यांनी एका मांगारोडी समाजाच्या कार्यकर्त्याला तोंडाला काळं लावून मुंडे साहेबांना शिवीगाळ करायला लावली होती. काय करायचंय तुमच्या, तुम्ही त्यांच्यासाठी काय केलंय ते सांगा आता मला. माझा प्रश्न आहे की दादा आणि राष्ट्रवादीनं त्या मांगारोडी समाजासाठी काय केलं? काहीच नाही केलं ना. बौद्ध समाजातल्या दोन चार जणांना उमेदवारी दिली, नगरसेवक केलं, म्हणजे समाजाचा समाजाला काय फायदा आहे? आमच्या एकशे संसदेत एकशे एकोणतीस जे खासदार आहेत एस सी एस टीचे, त्यांचा आम्हाला उपयोग होत नाही. तर राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, बीजेपी सैन्यातून नगरसेवक होणाऱ्या ह्या माणसांचा काय फरक होणार आहे? यांचा काय फायदा समाजाला होणार आहे? काही फायदा होणार नाही. त्याच्यामुळे समाज बी यांच्या बरोबर नाही आणि बारामतीकर पण नाही. बारामतीकरांचा आशीर्वाद काळूराम चौधरीला आहे आणि वेशीवरच्या मारुतीने तर मला आधीच दिलेला आहे आशीर्वाद.
विकासाचा मुद्दा कुठला विजन आहे तुमच्याकडे की ते बारामतीकरांसाठी तुम्ही राबवणार आहात?
बघा, मी दादांनी दादांचं एक पत्रक आहे, त्या पत्रकात बी सांगितलंय की बाबा आपल्याला झोपडपट्टी मुक्त करायची, बऱ्याच काळ आता झालेला आहे, पण करायची म्हणल्यात. आणि माझ्यावर प्रश्न विचारतात. तुम्ही अगोदर माझ्या अगोदर बी तुमच्या पुस्तकात बी लिहिलंय की तुम्ही कुठून बांधून देणार आहे ती, मी पण तिथूनच देणार आहे. तीन लाख रुपये प्रधानमंत्री आवास योजनेचे, अडीच लाख रुपये मोदी सरकारचे, फडणवीस साहेबांचे रमाई आवास घरकुलाचे, अडीच लाख रुपये नगर परिषदेतून अनुदान देईल. सी एस आर फंडाचा घोटाळाच केला की यांनी. मी इकडे बारामतीकरांना देईल आणि दोन लाख रुपये बिनाव्याजी कर्ज देईल, देणार आहे मी. नंतर तुम्हाला सांगतो, आता हे नगर परिषद मध्ये जे कॉन्ट्रॅक्ट बेसवर कामाला आहे, कारभारी नगराध्यक्ष होते त्यावेळी त्यांनी आमराईतली कसब्यातली काही लोकांना कामाला लावलं कॉन्ट्रॅक्टवर. त्यांना परमनंट करण्यासाठी काळूराम चौधरी असेल, ॲडव्होकेट धीरज लाल बिगे, माजी नगरसेवक गणेश भाईजी सोनवणे, आम्ही पाच सहा लोकांनी काम करून त्यांना परमनंट केलंय ना. आता जे चारशे ते सहाशे कर्मचारी आहेत नगर परिषद मध्ये जे ठेक्यावर काम करतात त्या सगळ्यांना मी कायम करणार आहे. नगराध्यक्ष मला पावर दिली की मी ते करत असतो. दुसरे आपल्याकडं अं, वहिनींचा वहिनी बारामती हरित करायचं म्हणतात. हा, मग मी केंद्राच्या ज्या योजना आहेत, सोलर सोलरची योजना आहे, वॉटर हार्वेस्टिंगची योजना आहेत, ह्या जर ज्या सोसायटीने राबवल्या त्या सोसायटीतल्या प्रत्येक महिला भगिनीला इलेक्ट्रॉनिक स्कूटी देणार आहे. आणि हे शक्य आहे, हे शक्य आहे, मी ते करून दाखवेल. मला बारामतीकरांनी माझ्यावरती विश्वास ठेवलेला आहे, तो दोन तारखेला मतरूपी आशीर्वाद द्यायचा आहे, मी ते करून दाखवणार आहे.
सध्या बारामतीमध्ये चार पक्ष कार्यरत आहेत. तुमचा एक पक्ष नगराध्यक्ष पदाचे तुम्ही उमेदवार आहात. राष्ट्रवादी जे सत्तेत आहे, तुतारी गट आहे, ते देखील आता नगराध्यक्ष पद आणि ते बाकी काही जागा लढवत आहेत. बीजेपी सुद्धा लढवत, राष्ट्रीय पक्ष आहे. या सगळ्यांमध्ये नेमकं तुम्हाला काय जाणवतंय, पक्ष पॅनलमध्ये काय जाणवतंय तुम्हाला?
नाही, ते एकच आहेत सगळे. अजितदादाला मदत करण्यासाठी भाजप इथं काम करते, अजितदादांना मदत करण्यासाठी पवार साहेबांचा गट इथं काम करतोय. आणि ते उमेदवार त्यांचे बघा, त्यांनी उमेदवार विड्रॉल केल्यामुळे यांचे आठ नगरसेवक बिनविरोध झाले आहेत. तुम्ही आणि सगळ्या पत्रकार बांधवांना माहित आहे, काळूराम चौधरीचा उमेदवार ज्यावेळी भरतो त्यावेळी मी गेल्या वेळेस होऊ दिली नाही ना, मी मी लढवली होती, पण ते मला माझा एकही उमेदवारांनी विड्रॉल केला नव्हता. आता तुमच्या उमेदवारांनी काढून घेतले तर बिनविरोध केले.
पण
तुम्ही हे सगळे एकच आहेत, म्हणजे ए बी सी डी त्यांच्या टीम आहेत. अजितदादाच्या टीमला ही मदत करणाऱ्या दोन बी टीम आहेत.
आठ आठ उमेदवार बिनविरोध झाले, पण युगेंद्र पवार यांनी आरोप केला की वीस वीस लाख रुपये त्यांनी घेतलेत उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी. कसं बघता?
दिले असतील वीस लाख रुपये कमी त्यांच्याकडे कमी आहेत का ते मग काय मला माहित नाही, परंतु घेतले दिलेत. आता ते तसं तर होऊ शकत नाही ना, फॉर्मात तसा मा विड्रॉल होऊ शकत नाही. ते झालं असेल त्याच्यात मी तर ते आता त्यांच्याकडे अजितदादाचा गट म्हणतोय, त्यांच्याकडे पुरावे असतील तर तक्रार द्यावी. आता ती तक्रार पोलीस स्टेशन तुमचं करा, मी आपल्या निवडणुकीचा प्रचार करतो. तीन तारखेला काय आहे त्याची बी चौकशी मी करेल, मला अधिकार आहे नगर परिषद मधला. नगराध्यक्ष झालो म्हणजे मी माझं बी ऐकल ना, डेप्युटी माझा ऐकल, पी आय माझा ऐकल. शेवटी मी नाग नगरीचा प्रथम नागरिक आहे, त्याच्यामुळं ते नंतर बघू आपण काय, पण आता तर ते त्यांचे चाललंय त्याच्यात तथ्य आहे. पण यांनी मदत बी केली.
यांचा आरोप जरी असला तरी यांनी मदत केली हे बी बारामतीकरांनी ओळखलंय. उमेदवार
एकच आहे तसं तुमचा आरोप आहे.
हा वेगळे होतेच कुठे आता.
पवार दोन्ही एकच आहेत.
ताई आपल्या पार्थदादांनी महारवतनाची जमीन घेतली, म्हणजे पाचशे रुपयात पार्थदादांनी पार्थसाठी अजितदादांनी पाचशे रुपयात कोरेगाव पार्कचं पार्क केलं, पाचशे रुपयात केलं का नाही? मग त्यांच्या मदतीला ताई दुपारच्याच आले. मी सकाळीच बोलली पार्थला, आणि पार्थ मला म्हणलाय आत्या असं मी करू शकत नाही. आता झालंय तरी आता आत्याला कळा नाही, ते झालेलं आहे.
बारामतीमध्ये कुठला असा अविकसित भाग आहे आणि तिथल्या कुठल्या कुठल्या समस्या आहेत ज्या तुम्ही सोडवायला विजन तुमचं आहे?
मी आमराई आमराई असेल, खंडोबा नगर असेल, कसबा असेल, दुर्गा टॉकीजचा भाग असेल, तो आपली मैतर समाजाची कॉलनी असेल किंवा पलीकडले वडार वडा असेल, आमराईचा भाग असेल, इथं बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. इथं आमच्याकडं व्यसनाधीनचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे. ते नवीन काय कसलं काय आलंय ते मला सांगता येत नाही, पण ते आहे. ते सगळं बंद करावं लागेल. आणि हे बंद करून त्या पोरांना किंवा त्या महिलांना इथं रोजगार पाहिजे. आमच्या एम I D सीत आम्हाला काम नाही, आम्हाला पुरुषाला काम नाही, आमच्या महिलेला काम आहे, आणि ती बी ठराविक ह्याच्यासाठी. तर मी बारामतीच्या ह्या जो परिसर आहे, पुतळा ते वाबळे हॉस्पिटल, इंदापूर रोड, इथं हजार ते दीड हजार नगर परिषदेच्या मार्ग वतीने गाळे बांधील. ते फ्रीमध्ये देणार सगळ्यांना, फ्रीमध्ये. आणि त्याचे नॉमिनल पाट्य ही बी असेल, हजार रुपये वर्षाला त्याला नगर परिषदेला तुम्हाला द्यावं लागतील. पण तिथं मी त्या हजार दीड हजार लोकांना उद्योजक बनवेल. तिकडं नदीच्या कडेला जवळजवळ पाचशे खाऊगल्ली, वेगवेगळे लहान मुलांच्या खेळण्याचे स्टॉल हे, आणि त्याला भांडवल पण जास्त नाही लागत. बारामतीकरांकडे तेवढं भांडवल दोन हजार रुपयाच्या भांडवला भांडवलात मी बार सर्वसामान्य बारामतीकराला उद्योजक बनवून दाखले.
आता आता काय परिस्थिती आहे बारामती नगरपालिकेमध्ये? जे गाळे बांधलेत त्याची काय परिस्थिती आहे?
अहो त्याचे जो मलिदा गटाच्या एकाच माणसाने पंचवीस गाळ्या घेतलेत, ते जाहीर करा की म्हणावं तुम्ही. ते जसं तुम्ही आता घड्याळाचा ते जाहीरनामा काढलाय तसा या गाळ्यांचा एखादा जाहीरनामा काढा आणि ह्या ह्या लोक ह्या ह्या गरीब बारामतीकरांनी गाळे यांना मिळाल्यात हे जाहीर करा फक्त तुम्ही. आणि ते दोन तारखेच्या आतमध्ये केलं तर डिपॉझिट जप्त होईल यांचं.
काय परिस्थिती राहील? दोन डिसेंबरला मतदान होणार आहे, तीन डिसेंबरला निकाल लागणार. काय तुम्हाला काय वाटतंय, काय अंदाज आहे, तुमच्या विजयाचा विश्वास किती आहे तुम्हाला?
तीन तारखेला बारामतीकर, संपूर्ण बारामतीकर हा विजयाचा आनंद साजरा करत तुम्हाला दिसेल. ही निवडणूक काळूराम चौधरी ची नाही, ही सर्वसामान्य बारामतीकर विरुद्ध मलिदा गट. दादांचा बी विरोधक नाही, मी काय दादांचा बारका भाऊ आहे. दादा निधी आणल आणि मी काम करेल ना. साहेबांकडनं बी मी निधी घेईल, ताईकडनं बी घेईल, आणि कमी पडला तर मी बहीण मायावतीजींकडनं. देशाची ताकद माझ्याकडं लय मोठी ताकद आहे बहीण कुमारी मायावतीजी. त्या त्या कुणा ज्याला शब्द टाकतील तो मला निधी देईल.
तीन तारखेला विजय निश्चित होईल.
हो, शंभर टक्के विजय निश्चित आहे. बाबासाहेबाचा हत्ती फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेवर इथल्या S C S T O B C minority असणाऱ्या सर्वसामान्य बारा सर्व समाज आहे, सर्व ब्राह्मण, जैन, व्यापारी यांचा सुद्धा पाठिंबा मला आहे आणि आणि या सर्वांच्या विश्वास मला आहे की हे माझ्या बरोबर आहेत. माझे निवडणूक त्यांनी हातात घेतलेले, तर दोन तारखेला ते मला प्रचंड हत्तीच्या समोरलं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करणार आहेत.
खूप खूप धन्यवाद. हे होते काळूरामजी चौधरी. त्यांनी सांगितलेलं आहे की ही जी नगरपालिकेची नगर परिषदेची निवडणूक आहे ही सर्वसामान्य बारामतीकर विरुद्ध मलिदा गँग अशी आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य बारामतीकरांचा पाठिंबा जो आहे तो काळूरामजी चौधरी यांना आहे. येत्या तीन डिसेंबरला ज्यावेळेस निकाल हाती येतील त्यावेळेस सर्वसामान्य बारामतीकरांचा अर्थात काळूरामजी चौधरी यांचा विजय झालेला असेल. कॅमेरा.